आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दोनशे नऊ शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं राजा रविवर्मा कलादालन, शिवाजीनगर येथे ई एल सी क्लबच्या शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी रंगवलेल्या मतदार जनजागृतीपर पोस्टर्सचं प्रदर्शन आयोजित केले होते. यामध्ये वीस शालेय ई एल सी क्लब आणि सहा महाविद्यालयीन ई एल सी क्लबमधील विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृती या विषयावर रंगवलेले दोनशे पन्नास पोस्टर्स लावण्यात आले होते. अनेक विद्यार्थी, पालक आणि मतदारांनी या पोस्टर प्रदर्शनाचा लाभ घेतला. याचं उद्घाटन शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अतिरिक्त सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी रवी खंदारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वीप समन्वय समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. या प्रदर्शनास पुणे लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दादासाहेब गीते, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक नायब तहसीलदार सायली धस, स्वीप प्रमुख प्रज्योती बिचुकले यांनी भेट दिली. स्वीप समितीचे दीपक कदम, सागर काशीद, राजेंद्र मोरे, पांडुरंग महाडिक आदींनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.